आताच्या गवळणी 10ला 11ला उठतात बिचारे कशा तरी. ते म्हणतो चहा ठेवलाय गरम आहे थंडा होईल. ती म्हणते राहू द्या तसाच. आताच्या गवळणी, ती गवळण झटका मारायला लागली. गवळी म्हटलं येडी झाली की काय, सकाळी सकाळी सारवण करायचं काम करायचं, मला काय झटके देते, आपलं काही वय राहिलं का झटके. गवळी बोलायला गवळण म्हटली तुम्हीच येडे झाले का काय, तुमची दाढी पिकली तरी सवय गेली नाही, तुम्हीच माझ्या येणीला झटका देता.
आणि त्यांनी जबरदस्तीनं माझ्या मुलीला गाडीमध्ये बसवलं.
जी.
आणि माझी मुलगी ज्यावेळेस आरडाओरडा करायला लागली त्यावेळेस त्यांनी तिला ॲसिड टाकून जाळण्याची धमकी दिली आणि म्हणजे गाडीमध्ये बसवलं.
हं. हं. बर, लिहून घेतलं, जबाब नोंदवून घेतला.
हो, जबाब नोंदवून घेतला, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून मुलगी ताब्यात दिली आमच्या.
हां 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 हां. त्यावेळेस तिथं हां
त्यावेळेस पण तिथं पोलिसांना म्हणजे आरोपी हा तिथं पोलिसांसमोर दमदाटी करत होता, आम्हाला पण आणि मुलींना पण, तू आईवडिलांकडे जाय म्हणजे नातेवाईकाकडे.
कोणाला? बर. दोघांनी जबरदस्ती खोलीत, मग ते का केलं होतं यांनी सगळं?
आता ते म्हणे का तुला माझ्याशी लग्न करावं लागेल, नाहीतर मग आम्ही तुला इथं जिवंत सोडणार नाही.
बर.
आणि त्यावेळेस मुलगी घाबरलेली होती.
हां.
आणि त्यांचं काय, जर इथून तू जर आमच्या विरोधात काही कंप्लेंट दिली तर तुझे आई वडील आणि यांना आम्ही इथून गावाला जाऊ देणार नाही, इथंच मारून टाकू त्यांना.
हं. बर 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 बर.
हो.
पोलीस वेगळी वागणूक देत आहेत का, काय बोलतायत का?
मी पोलिसांना विचारलं तुम्ही आरोपीच्या बाबतीत काय केलं, तर पोलिसांनी डायरेक्ट सांगितलं तुम्ही तुमचा म्हणजे ते या कागद घेऊन जा आणि तुम्ही तपास करा आणि तुम्हाला जर आरोपी कुठे आहे ते माहीत असेल तर तुम्ही आम्हाला सांगवा, आम्ही काय परमेश्वर नाही आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि आम्ही वारकरीच येतं, आम्ही वारकरी माणसं येतं, परंतु हेच प्रकार थांबले पाहिजे.
नाही काही प्रेम नाही आहे का? हं.
वारकरी म्हणजे संस्थेच्या नावाखाली तुमचे जे अनैतिक उद्योग चालले हे थांबले पाहिजे.
हं, हं.
इथं 2 जून रोजी आम्ही शेतामध्ये असताना माझी मुलगी घरी होती, त्यावेळेस आरोपीची आई जनाबाई प्रल्हाद आंधळे ही माझ्या घरी आली आणि माझ्या मुलीस बोलली का तुला चल आपल्याला तुमच्या शेतात जायचं, तुझ्या आईकडे जायचं आहे.
हं, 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 हं. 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 हं, हं.
त्यावेळेस माझी मुलगी तिच्यासोबत गेली असता
हं.
थोड्या अंतरावर घर वस्ती नसल्यानंतर तिथं एक काळ्या रंगाची एक कार उभं होती.
हो. कार. हं.
तिच्यामध्ये अगोदरच अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे हा एक अनोळखी माणूस आणि
हं. हं. मुलाची आई म्हणजे त्या आरोपीची.
आरोपीचा भाऊ हा मागून मोटरसायकलवरती आला आणि त्यांनी जबरदस्तीनं माझ्या मुलीला गाडीमध्ये बसवलं.
हं. जी.
आणि माझी मुलगी ज्यावेळेस आरडाओरडा करायला लागली त्यावेळेस त्यांनी तिला ॲसिड टाकून जाळण्याची धमकी दिली आणि
हं. हं.
म्हणजे गाडीमध्ये बसवलं.
बर.
त्यानंतर ती गाडी अहिल्यानगरच्या पुढे गेल्याच्यानंतर जनाबाई प्रल्हाद आंधळे यांना गाडीतून खाली उतरवून घेतलं. त्यावेळेस माझी मुलगी बोलत होती की मला पण जाऊ द्या. त्यावेळेस ते आरोपी म्हणले काय तुला तसं सोडणार नाही, आपल्याला आळंदीला हा ओरडण्याचा प्रयत्न केला.
बर.
त्यावेळेस त्यांनी तिला आणखी धमकावलं, मारहाण केली आणि आळंदीला घेऊन गेले.
धमकावलं. बर.
तर पहाटेच्या 5च्या आसपास तिथं आळंदीला पोहोचले. 5-5:30चा टाईम असेल आता मला पण.
पहाटेच्या.
हो, पहाटे.
आणि रात्री किती वाजता घरून नेले तुम्हाला काही माहिती आहे का?
6च्या आसपास.
बर.
हो.
6च्या आसपास.
हो, 6.
इथून नगरवरून थेट पुण्याला नेलं आळंदीच्या त्या संस्थेमध्ये 5 वाजता.
संस्थेमध्ये 5.
पण तुम्हाला कसं कळलं, हे कोणी सांगितलं तुम्हाला मग?
हे आम्हाला गावातूनच त्यांच्याच कोणीतरी एक अननोन नंबरवरून फोन आला की असा असा प्रकार झाला आहे तुम्ही, तर आम्ही तिथं आमच्या नातेवाईकांशी कॉन्टॅक्ट केला का तुम्ही तिथं जा, आम्ही इथून निघतोय. तर आम्ही इथून 6 वाजता निघालो, तोपर्यंत आमचे नातेवाईक तिथं हजर झाले.
जी.
तर त्यावेळेस मुलींना कसा केला तर ते 112वरती कॉल केला आणि झालेला प्रकार त्यावेळेस पोलीस येऊन मुलीला ताब्यात घेतलं.
तुम्ही किती वाजता संस्थेमध्ये पोहोचलात?
नाही, संस्थेमध्ये नाही पोहोचला आम्ही पोलीस हो, आळंदी पोलीस स्टेशनला.
संस्थेमध्ये पोहोचलात? हां, पोलिसात, आळंदी पोलीस स्टेशन. त्यावेळी तिथं पोलिसात काय घडलं, काय सांगता येईल?
पोलिसांचं काय, मुलीला आमच्या ताब्यात दिलं त्यांनी.
बरं, कसं दिलं, काय प्रोसेस होती? लिहून घेतलं, जबाब नोंदवून घेतला?
हो, जबाब नोंदवून घेतला, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून मुलगी ताब्यात दिली आमच्या.
हां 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 हां. त्यावेळेस तिथं हां
त्यावेळेस पण तिथं पोलिसांना म्हणजे आरोपी हा तिथं पोलिसांसमोर दमदाटी करत होता, आम्हाला पण आणि मुलींना पण.
कोणाला? बरं.
तू आईवडिलांकडे जाय, म्हणजे नातेवाईकाकडे बोलू देत नव्हता.
हां हां हां.
पण त्यावेळेस कोणी त्याला हे केलं नाही, प्रतिबंध केला नाही.
बरं. मग तिथं पोलिसांमध्ये नेमकं कोण होतं मग, ज्यांच्यावर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, ज्यांची नावं FIR मध्ये आहेत, तिथं सुनीता आंधळे होते का, त्यांचे पती होते का?
नाही, पती होते, सुनीता आंधळेचे पती होते आणि म्हणजे आरोपीचा भाऊ होता आणि आणखी एक अनोळखी माणूस होता, त्याचं नाव माहीत नाही आम्हाला.
बर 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 बर.
आणि ज्यावेळेस आम्हाला पोलिसांनी म्हणजे मुलगी FIR करून आमच्या ताब्यात दिली, त्यावेळेस आरोपीचं काहीही न घेता त्याला सोडून दिलं.
म्हणजे तुम्हाला मुलगी सुपूर्द करत असताना आरोपी ज्यांनी मुलीला पळवून नेलं, अपहरण करून नेलं, त्याच्याकडून पोलिसांनी काही स्टेटमेंट लिहून गेलेलं नाही.
काही लिहून स्टेट हो, आमच्याकडून घेतले.
तुमच्याकडून घेतलं? कसं लिहून घेतलं? व्हिडिओ, ऑडिओ काय?
ऑडिओ म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आणि लिखित स्वरूपात.
पोलिसांनी काय लिहून घेतलं?
हो.
तुम्ही वाचलं कधी त्यांच्याकडून काय लिहून घेतलं ते?
नाही, मुलगी मी म्हणजे आईवडिलांच्या ताब्यात, मी माझ्या स्वखुशीने आईवडिलांच्या ताब्यात जाते म्हणून लिहून घेतलं, बाकी काही
आळंदी पोलिसांनी विचारलं नाही की मुलाला विचारलं नाही की तू मुलीला कसं आणलंस, कोणाच्या सांगण्यावरून आणलंस, का काहीही मुलाला विचारलेलं नाही.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही विचारलं. मुलाला काही नाही विचारलं आणि त्याचं काही न स्टेटमेंट घेता त्याला सोडून दिलं.
हां, बर बर बर. इथं त्या संस्था चालकाचा काय रोल होता, कसं सांगता येईल तुम्हाला? त्यांनी कसं मदत केली असेल? पण थेट त्या मुलीकडेच का गेले? संस्था चालक जी काही आंधळे महिला आहे किंवा मग ते अभिमन्यू आंधळे आहेत, या आरोपी मुलाचे आणि त्यांचे काही नाते आहेत, कसे नाते आहेत त्यांचे?
एक भावकी आहे त्यांची, घरातले ते एकमेकांच्या घरातले आहेत आरोपी.
म्हणजे चुलते पुतणे असं काही नातं आहे त्यांचं?
हो, चुलते पुतणे नाता आहे काहीतरी.
बर बर.
आणि आरोपी हा एक 5-5 10-10 मिनिटाला त्यांच्याशी म्हणजे याच्यावरती येतात.
हे आंधळे संस्था चालकाच्या त्यांचं बोलणं जात होतं.
हो हो, संस्था चालकाच्या. हो, आणि पाहिजे तर तुम्ही त्याची कॉल हिस्ट्री काढू शकता.
हा, म्हणजे आंधळे यांचे कॉल डिटेल्स काढले पाहिजेत.
हो, आंधळ्याचे पण कॉल डिटेल्स काढले पाहिजे. त्यांनी CCTVचं फुटेज म्हणजे डाटा हे केला आहे, डिलीट मारलेला आहे.
हा, म्हणजे ज्या दिवशी हे तिथं गेले दोघं जण मुलीला घेऊन गेले, पण तिथं त्या FIR मध्ये मुलीने असाही उल्लेख केला की मला डांबून ठेवण्यात आलं, या दोघांनी जबरदस्ती खोलीत, मग ते का केलं होतं यांनी सगळं?
हो, आता ते आणि का तुला माझ्याशी लग्न करावं लागेल, नाहीतर मग आम्ही तुला इथं जिवंत सोडणार नाही.
बर.
आणि त्यावेळेस मुलगी घाबरलेली होती.
हां.
आणि त्यांचं काय, जर इथून तू जर आमच्या विरोधात काही कंप्लेंट दिली तर तुझे आई वडील आणि यांना आम्ही इथून गावाला जाऊ देणार नाही, इथंच मारून टाकू त्यांना.
बर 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 बर.
हो,
आता सकाळी त्यांना पहाटे 5 वाजता घेतलं घरात आणि नंतर कोणलं तिथे किती वेळ होते संस्थेमध्ये, काही सांगितलं का तुम्हाला माहिती आहे का?
माहिती तसं 2 ते 2.5 तास तिथं, 2 ते 2.5 तास.
मग ह्या दोघांनी का ते मुलीला कोंडलं, त्या घरामध्ये का बंद केलं, काय हेतू काय होता?
आता त्यांचं लग्न लावायचं इथं होता मुलीशी.
हां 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 हां.
मुलगी ज्यावेळेस नाही बोलली त्यावेळेस यांनी मारहाण केली मुलीला, म्हणजे दमदाटी करत होती तुला असे.
आणि नंतर घरामध्ये कोंडलं दोघांना एकत्र.
हो हो हो.
तिथं काय फोटो व्हिडिओ शूटिंग वगैरे काय केलंय त्यांनी असं काय माहिती?
नाही, एक फोटो काढले मुलीची, जबरदस्ती फोटो काढले त्यांनी तिथं.
हां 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 हां. मुलीचे सोबत फोटो काढलेत का त्या मुलासोबत?
हो हो हो, मुलीसोबत मुलाचा.
त्यांनी केलंय तिथे.
हो हो
मग तुम्ही एक महिना उशीर केलाय तक्रार द्यायला, 8 जुलैला तुम्ही 8लाच तक्रार दिली ना शेवगावची.
हो हो.
हे मध्यंतरीचा काळ का थांबला बरं, तुम्ही कशामुळे का थांबला?
आमची मानसिक स्थिती नव्हती आणि आम्ही घाबरलेलो होतो, कारण ह्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, आमच्या जीविताला धोका येतं. आणि आरोपी सतत धमकी देत होता का तुझे छोटे छोटे भाऊ येतात, त्यांना मी माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, JCB त्यांच्या खाली घालून मी चिरडून मारून टाकल, ॲक्सिडेंट केसमध्ये काही होत नाही. आणि हो.
अशी धमकी दिली होती. हां.